नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबईतील सीवूड प्रभाग क्रमांक 108 मधील माजी नगरसेवक भरत जाधव यांनी नवी मुंबई महापालिकेचा प्रभाग क्रमांक 108 मधील उद्यान, गटार, डस्टबिन घोटाळा उघडकीस आणलाय. सदर कामाकरिता 50 लाख खर्च अपेक्षित असताना नवी मुंबई महापालिकेतील अधिकारी आणि ठेकेदारांनी तब्बल 3 कोटींचं काम दाखवून जनतेच्या पैशांची लयलूट केल्याचा आरोप भरत जाधव यांनी केला आहे. त्यामुळे या घोटाळ्याच्या चौकशी अहवाल मिळावा तसेच दोषी अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता त्यांनी सीवूड सेक्टर 48 येथे आपले बेमुदत उपोषण सुरू केलं आहे.
प्रभाग क्रमांक 8मध्ये जो उद्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे, त्याचबरोबर सेक्टर 50मध्ये एक गटर काम केलेलं आहे आणि डस्टबिन लावण्याचं काम केलेलं आहे. या कामामध्ये प्रचंड प्रमाणात धांदली झालेली आहे, कारण की उद्यानामध्ये 6000 चौरस मीटरचं उद्यान आहे, जिथं 5, 25, 50 लाख रुपयाचं काम भरपूर झालं हो. पण टप्पा 1, टप्पा 2, परत खेळण्याचं वेगळं काम असं दाखवत दाखवत 3 कोटीपर्यंत ती कामं नेलेली आहेत. आणि वास्तविक पाहता तुम्ही आता जर जमलात त्या मैदानाच्या पलीकडेच गार्डन आहे, आपण जाऊन व्हिजिट करा की 3 करोड रुपयाचं ते काम आहे का. बरं, ते काम करूनही निकृष्ट दर्जाचं काम आहे, तेही बघू शकतात. स्वतः अतिरिक्त आयुक्त चौकशी अधिकारी सुनील पवार साहेब यांनी व्हिजिट करून पाहणी केली सगळी, त्यांच्या निदर्शनात आलं की हे काम चुकीचं झालेलं आहे. त्याच्यानंतर सेक्टर 50ला गटर आहे, जिथं गटरचे म्हणजे बोगस काम तर करू शकतो समजा, हेही समजू शकतो, पण जे अनावश्यक काम आहे, ज्या कामाची गरज नाही ते काम कुठंच ॲप्लिकेबल नाही आहे. म्हणजे वन साईड स्लोप असताना, पाणी वन साईड जात असताना त्यांनी विरुद्ध दिशेला गटर बनवून टाकलं. तुम्ही बाजूला शाळा आहे, तुम्ही जाऊन बघू शकता, तिथं जायचं, एक बॉटल पाणी टाकलं किंवा एक बाल्टी पाणी टाकलं ना, ते विरुद्ध दिशेला जाते, पण गटर बनवले तिथं 1 कोटीचं. आणि सगळे 108 नंबर वॉर्डमधली कामं आहेत. त्याच्यानंतर डस्टबिन, जागोजागी डस्टबिन लावलेले आहेत. आता इथले डस्टबिन काय काढलेले, ह्याच चौकामध्ये तुमच्या 20, 25, 50 मीटरमध्ये ना 25 डस्टबिन होते, आता त्यातले काही काढलेले आहेत ह्याच्यातले. म्हणजे हे अनावश्यक कामं केलेली आहेत. वार्ड छोटा म्हणून कशाही पद्धतीने कामं करणं हे चुकीचं आहे. सर्वात महत्त्वाचं, आम्ही नगरसेवक कोण काय करतो त्याच्यापेक्षा अधिकारी आणि ठेकेदार यांनी जबाबदारीने कामं करायला पाहिजे होते. त्या अधिकाऱ्यांनी सगळे बोगस कामं केलेले आहेत. त्या अधिकाऱ्याची बदली देखील इथून उपायुक्त पंढरीनाथ चौडे जे होते त्यांना बेलापूर विभागातून त्यांना कुठं बदली केली मला माहीत आहे, पण तिथून पाठवण्यात आलेले आहे. म्हणजे ह्यांचे सगळ्यांचे, बरं हा घोटाळा झाला कधी, ज्यावेळेस पंढरीनाथ चौडे 2019-20ला काही तिथं उपायुक्त होते त्यांच्याच काळात झालेला घोटाळा आहे आणि परत तो माणूस इथं येऊन बसलेला आहे. म्हणजे तुम्ही पालिकेमध्ये प्रामाणिकपणे काम करणारे आणि करप्टेड पद्धतीने काम करणारे कशी पद्धत चालली, फार दुर्दैवी गोष्ट. मी मागील 5 वर्षापासून सातत्याने पत्रव्यवहार करत होतो. तुम्हाला मी पत्रव्यवहार व्हॉट्सअपवर पाठवेल, PDF बनवायला सांगितलेली. त्याच्यानंतर 5 महिन्यापूर्वी माननीय आयुक्त साहेब म्हणजे अभिजित बांगर साहेब आयुक्त होते, त्याच्यानंतर मिसाळ साहेब होते, त्याच्यानंतर नार्वेकर साहेब होते, सगळ्यांना पत्रव्यवहार केला. पण कैलास शिंदे साहेबांचे मी आभार का मानतो की किमान त्यांनी एवढं तरी धाडस दाखवलं की हे बाबा चौकशी झाली, एवढा वेळेस पत्रव्यवहार करतो तर आपण चौकशी अधिकारी नेमावा, म्हणून सुनील पवार साहेबांना चौकशी अधिकारी नेमले 5 महिन्यापूर्वी. अक्षरशः अभियंता विभागाने शहर अभियंता शिरीष हरदळवार साहेब आहेत, कार्यकारी अभियंता वाघचौडे साहेब आहेत, यांनी खाली उपअभियंताला पत्र पाठवून पाठवून थकले, पण त्यांनी पेपरसुद्धा पूर्ण केले नाही चौकशीसाठी. तुम्ही हे सुनील पवार साहेबांना विचारू शकतात. त्यांनी त्या पद्धतीने मग जे उपलब्ध होते त्याच्यावर त्यांनी अहवाल बनवला आणि ते मला अहवाल देत नाहीत, याचा अर्थ अहवालामध्ये काहीतरी गडबड घोटाळा आहे हे सिद्ध होतं आहे. आज बेमुदत उपोषण आपण यासाठी केलेलं आहे की पालिकेने आधी त्या संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे, हीच आमची मागणी आहे, दुसरं काही नाही आहे. एकदा कारवाई केली तर साहेब लक्षात ठेवायचं, चूक करणाऱ्या माणसाला पाठबळ देणं म्हणजे त्याला दुसरी चूक करण्यासाठी एक प्रकारची शक्ती देणं आहे. पण चूक करणाऱ्या माणसावर कारवाई केली तर लक्षात ठेवायचं ते आयडॉल बनून जातो की चूक करणाऱ्या माणसाला हे भीती वाटते की आपण चुकीचं काम करता नाही, नाही तर उद्या त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. 100% साहेब, हे कोणती बघा सिस्टीम एवढी करप्ट झालेली आहे की तुम्ही एका दिवसात लगेच सिस्टीम सुधरू शकत नाही. पण मला माहिती आहे की प्रयत्न केले आमचे हे सगळे अशी प्रामाणिक माणसं पाठीमागं असेल तर 100% होऊ शकतं, त्यासाठी प्रयत्न करावा लागेल. 5 वर्ष प्रयत्न करत होतो, चौकशी अधिकारी नेमलाच ना, 5 महिने प्रयत्न करत होतो, चौकशी अहवाल आलाच ना, पुढचे अजून 5 महिने प्रयत्न करू, पण दोषी आहे त्यांच्यावर कारवाईच करून घेऊ.
माजी नगरसेवक भरत जाधव यांनी सुरू केलेल्या उपोषणास नवी मुंबई हाऊसिंग फेडरेशन, नवी मुंबई जागृत रहिवासी संघ यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी आपला पाठिंबा दर्शवला आहे.
नवी मुंबई महापालिकेत प्रशासकाच्या कालावधीत प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला आहे. नागरिक अक्षरशः त्रस्त आहेत. आज यांनी काही इथल्या स्थानिक गोष्टींसाठी उपोषण सुरू केलेलं आहे. जिथे जिथे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कोणी लढत आहे तिथे तिथे आम्ही जाऊन त्यांना सहकार्य करतोय, सपोर्ट देतोय. मुद्दा असा आहे की नागरिकांना अत्यंत परेशान करून ठेवलं आहे. म्हणजे आधी नागरिक नगरसेवकांमुळं परेशान असायचे, आता प्रशासनामुळं परेशान झालेत आणि आता नगरसेवक पाहिजेत अशी म्हणायची वेळ आली आहे आपल्यावर. कारण निदान कोणाकडे तरी जायला रस्ता राहील आणि कोणीतरी कंप्लेन ऐकेल अशी परिस्थिती आहे. आज सहकारी संस्थांना झाडं तोडायचे तर 200 रुपयाचे चार्ज प्रत्येक झाडाच्या मागे. ही जी लूट महापालिकेने चालवली आणि एकदम बेमुरतखोर जो प्रकार सगळा सुरू आहे प्रशासनाचा, आणि त्यांना वठणीवर आणण्यासाठी हे जे काय चालू आहे त्याला सपोर्ट आम्ही करत आहोत. आणि महापालिकेने लवकरात लवकर सुधरावं, ह्या सगळ्या ह्याच्यातून प्रशासनाचा कारभार सुधरावावा एवढीच आम्ही आता आशा व्यक्त करतो आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.